कल्याण तालुक्यातील टिटवाळा नजीकच्या एका गावात दोन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी सोमनाथ कान्हा ठाकरे वय वर्ष सदतीस याला अटक केली आहे. त्याला आज कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला सहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पीडित मुलीवर उल्हासनगरातील मध्यवर्ती सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कल्याण तालुक्यातील एका गावात पीडित मुलीचे पालक तीन महिन्यापूर्वीच राहण्यासाठी आले होते. पीडित मुलगी राहत असलेल्या परिसरातील दुकानात खाऊ आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी मुलीसोबत कोणी नव्हते. पीडित मुलगी काही वेळानंतर घरी परतली. पालकांनी या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलीला तात्काळ गोविली येथील सरकारी रुग्णालयात वैद्यकीय तपासणीकरिता पाठवण्यात आले. पोलिसांनी मुलीला पुढील उपचाराकरिता उल्हासनगरच्या मध्यवर्ती सरकारी रुग्णालयात दाखल केले आहे. पोलिसांनी आरोपी सोमनाथ ठाकरे याला अटक करून कल्याण न्यायालयात हजर केले. सरकारी वकील अश्विनी भामरे पाटील यांनी सांगितले की या प्रकरणात घटनास्थळाचा पंचनामा, आरोपीचे कपडे, आरोपीची वैद्यकीय तपासणी आणि मुलीचा वैद्यकीय अहवाल या बाबी महत्त्वाच्या असल्याने त्यासाठी आरोपीला दहा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली आहे. न्यायालयाने आरोपीला सहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरोधात यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत. Bureau report Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.